आजपासून लालपरी अर्थात एस टी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन सुरू केले असून विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या आत आमच्या मागण्या कराव्यात, अन्यथा आम्ही कामावर रुजू होणार नाही अशी भूमिका घेत आंदोलन सुरू केले असून महाराष्ट्र कृती समिती मनमाडचे सर्व कर्मचारी यात सहभागी झाले आहेत. यामुळे आगार पूर्णपणे बंद पडले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की एस टी कामगारांच्या आर्थिक मुद्द्यांची सोडवणूक तातडीने व्हावी यासाठी दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यभर उग्र निदर्शने झाली, तर उद्यापासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पासून दुपारी दीड वाजता मुंबई सेंट्रल येथे कृती समितीच्या वतीने निदर्शन व द्वारसभा आयोजित केली होती. यावेळी सरकारला अंतिम इशारा देण्यात आला होता, मात्र यावर काहीच तोडगा निघाला नाही. यामुळे तीन सप्टेंबर पासून राज्यभर बेमुदत संप पुकारला आहे. एस टी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळायला पाहिजे. प्रलंबित महागाई भत्ता व फरक, वाढीव घरभाडे भत्ता व फरक, वेतनवाढीच्या दराचा फरक, तसंच चार हजार आठशे एकोणपन्नास कोटींमधील शिल्लक रकमेचे वाटप आणि नुकत्याच मूळ वेतन जाहीर केलेला पाच हजार चार हजार अडीच हजार ऐवजी सरसकट पाच हजार मिळावेत यासह विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. काय आहेत एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या? खाजगीकरण बंद करा, सुधारित जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती रद्द करा, इनडोअर व आउटडोअर मेडिकल क्लॅशेस योजना लागू करा, जुन्या झालेल्या बस चालनातून काढून टाका व स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा, चालक वाहक कार्यशाळा व महिला कर्मचाऱ्यांना अद्ययावत व सर्व सुखसोयीचे विश्रांती गृह द्या, वेळापत्रकातील त्रुटी दूर करा, सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन पेन्शन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा. तसंच महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रीय कार्यालयात संयुक्त घोषणापत्रकानुसार दुरुस्ती करण्यात यावी. विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न भरता वर्षभराचा मोफत पास द्या. या इतर मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वीच मंजूर कराव्यात असं एस टी कर्मचाऱ्यांनी म्हटलं आहे. दरम्यान आजपासून एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्याने नागरिकांना मोठी गैरसोय होत आहे. या मागण्यांबाबत सरकार काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी अझहर शेख, मनमाड.
नमस्कार, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एस टीच्या कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मागण्यासाठी विविध प्रमाण प्रलंबित मागण्यासाठी आज एस टीने कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. आज माझ्यासोबत काही एस टीचे कर्मचारी आहे, आपण त्यांच्याकडून आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांच्या काय मागण्या आहे.
आमच्या ज्या मागण्या आहे, आम्ही जो संप नाही, पण आमचा हा एक गठीत का कामगारांचा एक प्रश्न, आमचे वेतनवाढ सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे दिली पाहिजे. कॅशलेस सेवा वगैरे दवाखान्याचे सर्व सुविधा आम्हाला सरकारने पुरवावेत. इथून पाठीमागे सरकारने ह्या अशा काही योजना आणल्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ अनेक प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी, आमच्या एस टीच्या कर्मचाऱ्यांसाठी पण अशी सुविधा आणावा का सर्वांना लाल लालपरीचा असा लाडका भाऊ एस टी कर्मचारी चांगले आम्हाला कॅशलेस सेवा वगैरे पेमेंट वगैरे चांगले व्हावा, हीच आमची इच्छा आहे.
आज सकाळपासून हे आंदोलन सुरू आहे, सरकारकडून काही हालचाल तु- तुम्हाला पाहायला मिळते का?
आत्तापर्यंत सरकारकडनं तर कुठली हालचाल दिसत नाही, पण आमचं मायबाप सरकारला एकच सांगणं आहे की आपण ज्यांना दैवत म्हणतो ते प्रवासी दैवत, त्यांची कुठल्याही प्रकारचे हाल होऊ नये. तसेच राज्य कर्म कर्मचारी पर परिवहन कर्मचाऱ्यांची हाल होऊ नये. लवकरात लवकर बैठक लावून त्यांचे मुद्दे मांडी लावा. आणि जशी तुम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ योजना काढली, तशीच एक लाडकी परी म्हणून एस टी आपली अशी योजना काढावा व कर्मचाऱ्यांना भरघोस पगार वाढ करावा, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे.
यांना दादा, आपल्याला कुठं जायचं आहे?
मला मालेगावला जायचं आहे. बरं, दोन तासापासून मी उभा आहे आणि टॅक्सी पण लवकर भरत नाही. आज प्रत्येक प्रवासींना त्रास होत होऊ राहिला मनमाड शहरामध्ये. हे आंदोलन असल्यामुळे, यांचं उपोषण असल्यामुळे, तर त्वरित लवकरात लवकर सरकारने यांना मान्यता देऊन यांचं आंदोलन सोडावं ही विनंती. आणि प्रवाशांना त्रास जो होऊ राहिला आज, ते प्रवासी भरपूर प्रवासी त्रास त्रासमध्ये बसलेले, तर आम्ही वाट बघू राहिलो बसची का आज चा चालू होईल, अजूनपर्यंत काही निर्णय झालेला नाही. तर सरकारने याची लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे, ही नम्र विनंती.
धन्यवाद. आज हे संप पुकारल्यामुळं प्रवाशांचे किती हाल होत आहे, आपण प्रवाशांकडून जाणून घेऊया. दादा, आपल्याला कुठं जायचं आहे?
मला नंदुरबारला जायचं आहे आणि सकाळी सहा वाजेला सहाची मनमाड नंदुरबार असते, त्यामुळे आम्ही थांबलो होतो.
हां.
परंतु आज कुठलीही गाडी बाहेर पडलेली नाही आहे. आम्हाला धुळ्यापर्यंतसुद्धा गाडी बुवा आम्ही ठरवलं होतं धुळ्यापर्यंत जाऊ, धुळ्याहून नंदुरबारला जाऊ, मात्र आज हा संप असल्याने आम्हाला खूप आमची गैरसोय झालेली आहे. आणि आम्हाला धुळ्याला नंदुरबारला मौतीच्या कार्यक्रमाला जायचं होतं आणि त्या कार्यक्रमाला जायचं असल्याने आज आमची खूप मोठी गैरसोय झालेली आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ यांचा संपाचा तोडगा काढून आणि उर्वरित आपली सेवा चालू करावा, बस सेवा चालू करण्यात यावा आणि प्रवाशांची जी हाल अपेक्षा होती ही कुठेतरी थांबवण्यात यावं, ही अशी मी शासनाला विनंती करतो. कारण जेणेकरून ग्रामीण भागातले जे प्रवासी आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही काही नाही, अशा प्रवाशांचीसुद्धा इथं खाण्यापिण्याची राहण्याची गैरसोय होती, त्यांची हाल अपेक्षा होत आहे. तर अशा आमच्या का प्रवासी बांधवांचा शासनाने विचार करून तात्काळ संपाचा निर्णय घ्यावा आणि आपला निर्णय घेऊन त्यांचा तोडगा काढून बस ही उर्वरित चालू करावं ही आम्ही शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद काका. आजी, आपल्याला कुठं जायचं होतं?
माळेगाव.
माळेगाव. आता बस सेवा ही बंद आहे, आता तुम्ही कसं काय कसा प्रवास करणार आहे?
आता कसं काय करावं आम्ही म्हाताऱ्याने?
तुम्हाला काय आता ब- बाहेरूनच्या गाड्या, बाहेरच्या गाड्याचा प्रवास?
नाही, गाड्याच नाही बाहेर.
हा, बाहेरून गाड्या भेटत नाही.
नाही.
आपण असं बघत आहे की मनमाड शहरामध्ये आता मनमाडच्या बसस्टँडाच्या आवारात आपण बघा, हे ब महिला आजी आहे, यांचं वय किती आजी तुमचं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय असून आजीला किती कसरत करावं लागते. ब हे संपाचा फटका किती लोकांना बसत आहे. सर, शासनाने याचा त्वरित मार्ग काढावा आणि बसचा या एस टीचा कर्मचाऱ्यांची जी मागणी ते क पूर्ण करावी, याच्यासाठी आता नागरिकांकडून देखील सांगण्यात येते. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.